केवळ आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी लोक धर्मांतर करत आहेत का, अशा प्रकारचा सनसनीत प्रश्न सुप्रीम कोर्टाने विचारलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या समोर एक प्रकरण आलेलं होतं आणि त्या प्रकरणामध्ये दोन व्यक्तींनी असं सांगितलेलं होतं की आम्ही धर्मांतर करून बौद्ध झालेलो आहोत, त्यामुळे बौद्ध अल्पसंख्याकाच्या कोट्यामधून आम्हाला प्रवेश देण्यात यावा आणि तशा प्रकारचा अर्ज त्यांनी सुभारती मेडिकल कॉलेजमध्ये केलेला होता आणि त्याचं प्रकरण सुप्रीम कोर्टाच्या समोर आलं की या लोकांना अल्पसंख्याक म्हणायचं का ज्यांनी धर्मांतर केलेलं आहे. धर्मांतर करून आम्ही बौद्ध असल्याचं सांगितलं गेलं आणि आम्हाला अल्पसंख्याकाचा दर्जा देऊन आम्हाला मेडिकलला प्रवेश देण्यात यावा असं सांगितलं गेलं. पण सुप्रीम कोर्टाने हा एक प्रकारे aarakshan लाटण्याचा प्रयत्न आहे असं सांगितलं आणि केवळ आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी तुम्ही धर्मांतर केलेला आहे का असा प्रश्न सुप्रीम कोर्टाने उपस्थित केला. प्रकरण होतं सुभारती मेडिकल कॉलेजचं आणि या सुभारती मेडिकल कॉलेजमध्ये निखिल कुमार पुनिया आणि एकता या दोघांनी आम्ही धर्मांतर केलेलं आहे आणि धर्मांतर करून आम्ही बौद्ध झालो आहोत आणि बौद्ध झाल्यामुळे आम्हाला बौद्ध अल्पसंख्याकाचा दर्जा देण्यात यावा आणि सुभारती मेडिकल कॉलेज जे बौद्ध अल्पसंख्याकांसाठी निर्देशित करण्यात आलेलं आहे, त्याला बौद्ध अल्पसंख्याकाची मान्यता मिळालेली आहे, त्या मेडिकल कॉलेजमध्ये आम्हाला प्रवेश देण्यात यावा अशा प्रकारची मागणी या दोघांनी केली होती आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टाच्या समोर गेलं. सुप्रीम कोर्टाच्या समोर गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने विचारलं की तुम्ही नेमके कोण आहात? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही पुनिया आहोत. सुप्रीम कोर्टाने पुन्हा प्रश्न विचारला की तुम्ही कोणत्या प्रकारचे पुनिया आहात? पुनिया अनुसूचित जातीमध्येही आहेत आणि दुसरे पुनिया हे जाटमध्ये आहेत. उमेदवारांनी सांगितलं की आम्ही जाटमध्ये आहोत. मग सुप्रीम कोर्टाने प्रश्न उपस्थित केला की तुम्ही जर जाटमध्ये असाल तर तुम्ही अनुसूचित जातीचे किंवा बौद्ध कसे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही धर्मांतर केलेलं आहे आणि धर्मांतर करून आम्ही बौद्ध झालो आहोत. धर्मांतर केलेले सर्टिफिकेट देखील त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये सादर केले, पण सुप्रीम कोर्टाच्या समोर पुन्हा एक असं निदर्शनास आलं की या उमेदवारांनी ज्यावेळेस परीक्षा दिलेली होती नीटची, त्यावेळेस त्यांनी आपण खुल्या प्रवर्गातले आहोत असं दाखवलेलं होतं आणि तिथे आपल्या जातीचा उल्लेख जाट असा केलेला होता. सुप्रीम कोर्टाने वकिलांना प्रश्न विचारला की हा प्रकार नेमका काय आहे? एका बाजूला ते खुल्या प्रवर्गातले दाखवत आहेत आणि दुसऱ्या बाजूला ते धर्मांतर करून बौद्ध झाल्याचंही सांगितलं जात आहे. सुप्रीम कोर्टाचे हे निदर्शनास आलं थेट की हा प्रकार केवळ aarakshan लाटण्याचा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातूनच या दोघांनी अशा प्रकारचे अर्ज केलेले आहेत आणि या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने हरियाणाचे मुख्य सचिव यांना याचा अहवाल सादर करायला सांगितलं गेलं की कोणत्या आधारावरती यांना हे सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे आणि कोणत्या आधारावरती त्यांना अल्पसंख्याक म्हणून काउंट केलेलं आहे. एका बाजूला खुल्या प्रवर्गातली सांगायचं, दुसऱ्या बाजूला ते आर्थिकदृष्ट्या सक्षम घटकामध्ये मोडत आहेत आणि तिसऱ्या बाजूला ते अल्पसंख्याक असल्याचा दावाही करत आहेत आणि मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळवण्यासाठी आम्हाला बौद्ध अल्पसंख्याक समजण्यात यावं असं सांगितलं जात आहे. सुभारती मेडिकल कॉलेज हे अल्पसंख्याकाचं कॉलेज आहे आणि तिथे 50% जागा या अल्पसंख्याकासाठी राखीव आहेत. म्हणजे बौद्ध असतील, शीख असतील, पारशी असतील, हे जे काही अल्पसंख्याक समुदाय आहेत त्यांच्यासाठी तिथे 50% जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. पण निखिल कुमार पुनिया आणि एकता हे दोघेही जाट आहेत, पण त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही जरी जाट असलो तरी आम्ही धर्मांतर केलेलं आहे आणि धर्मांतर करून आम्ही बौद्ध झालेलो आहोत, त्याच्यामुळे आम्हाला अल्पसंख्याकाचा दर्जा देण्यात यावा आणि अल्पसंख्याकाचा दर्जा देऊन आम्हाला या अल्पसंख्याक महाविद्यालयामध्ये, मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश देण्यात यावा. सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचं निरीक्षण इथे नोंदवलं आणि त्यांनी सांगितलं की हा प्रकार केवळ आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी केला गेलेला प्रकार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारे त्यांना बौद्ध धर्माविषयी आदर असल्याचं दिसून आलं नाही. कारण सुप्रीम कोर्टाने त्यांना हे विचारलं की तुम्ही जे धर्मांतर केलेलं आहे ते धर्मांतर बौद्ध जी फिलॉसॉफी आहे किंवा बुद्धिस्ट फिलॉसॉफी आहे त्याच्यावरती खूप प्रेम आहे म्हणून केलेलं आहे का फक्त आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी केलेला आहे? या प्रश्नावरती ते गोंधळले आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाच्याही निदर्शनास आलं की हा प्रकार फक्त आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी केला गेलेला आहे. एका बाजूला UGCने केलेले जे काही इक्वॅलिटीचे कायदे आहेत त्या कायद्याला विरोधही केला जातो आहे, दुसऱ्या बाजूला आरक्षणालाही विरोध केला जातो आहे आणि आरक्षणाला विरोध करून अनेक लोक आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी आरक्षित जातीचे प्रमाणपत्रही काढत आहेत. अनुसूचित जातीचे असतील, अनुसूचित जमाती असतील किंवा OBCचे असतील किंवा त्यामध्येही क्रिमिलेअर, नॉन क्रिमिलेअर असे अनेक प्रकार आहेत, त्या सगळ्यांचे फायदे घेण्यासाठी प्रयत्न केला जातो आहे आणि दुसऱ्या बाजूला आरक्षणाला विरोधही केला जातो आहे आणि एका बाजूला आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी अशा प्रकारचे प्रयत्नही केले जात आहेत. आरक्षणाचा फायदा घेण्यासाठीच ह्यांनी धर्मांतर केलेलं आहे आणि धर्मांतर करून ते अल्पसंख्याक झालेले आहेत, बौद्ध झालेले आहेत. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं आहे की हा प्रकार केवळ केवळ आणि केवळ म्हणजे आरक्षणाचा फायदा घेण्यासाठीचा हा प्रकार आहे आणि त्याच्यामुळे या प्रकाराची चौकशी करण्याचे आदेश आता सुप्रीम कोर्टाने हरियाणाचे मुख्य सचिव यांना दिलेले आहेत आणि यासंबंधीचा सविस्तर अहवाल त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. कोणत्या आधारावरती हे प्रमाणपत्र दिले गेलं, त्यांनी धर्मांतर केलं होतं का, धर्मांतर केल्यानंतर त्यांना या प्रकारचा फायदा देता येऊ शकतो का, अशा प्रकारचा अहवाल आता सचिवाकडे मागवलेला आहे. सुप्रीम कोर्टाने पुढे असंही म्हटलेलं आहे की जर असं होत राहिलं तर प्रत्येक व्यक्ती अल्पसंख्याकाचा फायदा घेण्यासाठी धर्मांतर करत राहील आणि या धर्मांतराच्या माध्यमातून ते बौद्ध होतील, अल्पसंख्याक होतील आणि त्यांचा फायदा घेण्याचा तो प्रयत्न केला जाईल. असे अनेक लोक करू शकतात आणि अल्पसंख्याकाचा फायदा घेण्यासाठी फक्त धर्मांतर केलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे अल्पसंख्याकांना अशा प्रकारचं आरक्षण देता येणार नाही. म्हणजे जे धर्मांतर करून आलेले आहेत त्या धर्मांतरितांना आपल्याला या प्रकारचं आरक्षण देता येणार नाही, कारण प्रत्येक जण जर धर्मांतर करून अल्पसंख्याक होऊ लागलं आणि त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जर ते पुन्हा त्याच धर्मामध्ये येऊ लागले तर मग काय, असा अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्याच्यामुळं जे मूळ अल्पसंख्याक आहेत त्या अल्पसंख्याकांनाच या आरक्षणाचा फायदा देण्यात यावा असं देखील सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. पण एका बाजूला जी समता आहे त्या समतेचे प्रिन्सिपल घेऊन जे UGCने ॲक्ट आणलेला आहे त्याला विरोधही केला जातो आहे, आरक्षणालाही विरोध केला जातो आहे आणि दुसऱ्या बाजूला आरक्षणाला विरोध करणारे लोकच आम्हाला आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी धर्मांतर देखील करताना पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने या गोष्टीला गंभीर स्वरूपामध्ये घेतलेलं आहे आणि त्यांनी या संपूर्ण संबंध प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. असे कितीतरी लोक असतील ज्यांनी अशा प्रकारचा फायदा घेतलेला आहे. कोणी SC म्हणून घेतला आहे, कोणी ST म्हणून घेतलेला असेल, कोणी OBC म्हणून घेतला असेल, कोणी अल्पसंख्याक म्हणून घेतला असेल, असे अनेक गैरप्रकार झालेले आहेत. पण हे प्रकार समोर आल्यानंतर मात्र आता सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे की केवळ आणि केवळ आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी लोक धर्मांतर करायला लागलेले आहेत आणि आम्ही बौद्ध आहोत असं सांगायला लागलेले आहेत. आपल्याला नेमकं या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. हा प्रकार एक गंभीर गुन्ह्याचा प्रकार आहे का आणि याच्यामध्ये नेमकी अशा उमेदवारांना काय शिक्षा झाली पाहिजे, आपल्याला नेमकं काय वाटतंय सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.